शेतकरी मित्रांनो, राम राम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी, आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आणि विशेष म्हणजे लाईव्ह आलो. तर तुम्ही आपला वांग्याचा पूर्ण प्लॉट बघू शकता, अशा पद्धतीनं आहे. आणि या वांग्याची लागवड आपण 17 मे 2024ला केलेली आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीनं आज 28 मे आहे, जवळपास आज 11वा दिवस आहे. तर अशा पद्धतीनं वांग्याचा प्लॉट आहे. तर वांग्याची लागवड 6 बाय 2.5 अशा पद्धतीने आपण केलेली आहे. बघू शकता, दोन मधील अंतर 6 फूट आहे आणि दोन रोपातील अंतर हे 2.5 फूट आहे. तर शेतकरी मित्रांनो, 11 दिवसाचा आज हा प्लॉट आहे आणि या 11 दिवसामध्ये आपण जवळपास 3 आळवण्या केलेल्या आहेत. महत्त्वाच्या ज्या 3 आळवण्या आहेत त्याचा जो आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे तेच आळवणे आपण केलेले आहेत. पहिल्या आळवणीमध्ये आपण 19 19 22 टन आणि ह्युमिक घेतलं. दुसऱ्या आळवणीमध्ये आपण 12 61 इसाबेन आणि ॲक्ट्रा हे घेतलेलं आहे. आणि तिसऱ्या आळवणीमध्ये आपण 13 40 13 मायक्रोन्यूटन आणि वेदांत कंपनीचं सिलिकॉन अशा पद्धतीनं तिसरी आळवणी केलेली आहे. आणि तिसरी आळवणी केल्यानंतर आपण हे होलं बुजून घेतलेले आहेत. माती टाकून आपण होलं बुजून घेतलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या 3 आळवण्या पूर्ण झालेल्या आहेत. 3 आळवण्या झाल्यानंतर होलं बुजवून घेतला आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं प्लॉट आहे. तुम्हाला 11 दिवसाचा प्लॉट कसा वाटतोय कमेंटमध्ये जरूर सांगा. कारण उन्हाचं एवढं टेम्परेचर आहे की जवळपास अजूनही 40च्या खाली यायला तयार नाही, तरी पण अशा उन्हाच्या टेम्परेचरमध्ये बरंच कंट्रोल केलेलं आहे. कुठे कुठे एखादी मरसुद्धा झालेली आहे. तर अशा पद्धतीनं मर झालेली आहे. तर तूट लावूनसुद्धा घेणं गरजेचं आहे. अगोदर एक वेळेस लावलाव तूट, पण आणखी एक वेळेस लावणं गरजेचं आहे. पूर्ण प्लॉट बघा, जवळपास आपलं हे वांग्याचं रान म्हणजे वांग्याचं क्षेत्र 1 एकरच्या जवळपास आहे, थोडं कमी आहे 1 एकरला. एक खाली कमेंट आली आहे, हिरवळ कमी आहे, काय उपाय करावा? तर एवढं ऊन लागलेलं आहे की ह्याच्यामुळे झाड हे करावं त्या पद्धतीनं फुटवा वाढ हे करणं गेले. तर हिरवळ जर आपल्याला झाडामध्ये आणायचं असेल तर सिजंटा कंपनीचं इसाबियन टॉनिक हे आपल्याला ड्रिचिंग करणं किंवा फवारणीतून देणं हे उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, आता फुटवे पण यायला सुरुवात झाली आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाचे ही 3 ड्रेचिंग आळवण्या महत्त्वाच्या आहेत. सुरुवातीच्या स्टेपमध्ये झाडाला चांगलं फुटवा वाढ ग्रोथ करण्यासाठी 3 आळवण्या करून होलं बुजवून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता 4-4 8-8 दिवसाला लाईव्ह येणारच आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगत चला, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत.